नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वीरशैव लिंगायत गवळी समाजामध्ये साखरपुडा मोठ्या प्रमाणात करण्यात येतो आणि या साखरपुड्याचा खर्चही मोठा असतो, पण सामान्य कुटुंबांना हा खर्च उचलता येत नाही. याकरिता वीरशैव लिंगायत गवळी समाज आणि तुळजापूर वेस युवा गवळी समाज यांच्या वतीनं सोलापूर येथील बलिदान चौक, तुळजापूर वेस येथे मोफत सामुदायिक साखरपुडा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हे या सोहळ्याचे चौथे वर्ष असून आतापर्यंत या साखरपुडा सोहळ्यासाठी 33 जोडप्यांची नोंदणी झाल्याची माहिती आयोजक व या समाजाचे अध्यक्ष मनोज मलकू नाईक यांनी अधिक माहिती पत्रकार परिषदेत दिली. या मोफत सामुदायिक साखरपुडा सोहळ्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा व आजूबाजूच्या राज्यातील गवळी समाज सहभागी होत असतो. या सोहळ्यासाठी 20,000 लोकांची जेवणाची सोय केल्याचीही माहिती देण्यात आली आहे.